या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सावंतवाडी नगर परिषद निवडणूक ताकदीने लढवणार असून सीमा मटकर नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार असतील अशी घोषणा संघटक निशांत तोरसकर यांनी केली आहे. दीपक केसरकर यांनी गेल्या वर्षभरात 16.5 कोटीचा निधी आणला आहे. शहरातील जनता सुज्ञ आहे. विकास कोण करणार येथील जनतेला माहीत आहे. त्यामुळे कोणी कितीही विकासाच्या बाता मारल्या तरी आम्हाला त्याचा फरक पडत नाही, असं मत शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलं आहे. आडाळी MIDC परिसरातील प्रस्तावित गोल्फ कोर्स प्रकल्पास तात्पुरती स्थगिती देण्यात आल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मंगळवारी सांगितलं. दोडामार्गमधील 3 जिल्हा परिषद व 6 पंचायत समितीत आपले सदस्य निवडून येणार आहेत. त्यामुळे पंचायत समितीवरती भाजपचा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी व्यक्त केला आहे. सावंतवाडी पंचायत समितीचे निवृत्त आरोग्य विस्तार अधिकारी राजन धोंडू पटेकर यांचं मंगळवारी पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं आहे. महायुतीमध्ये जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करणारे आणि वाद लावणारे संदेश प्रसिद्ध करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिंदे शिवसेनेचे कुडाळ तालुका प्रमुख विनायक राणे यांनी केली आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा मराठी मालवणी बोलणारा, सर्वसामान्य घरातील आणि जनतेसाठी 24 तास वेळ देणारा असणार आहे, अशी माहिती संजू परब यांनी दिली आहे. बंगळुरू येथील डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांच्या क्रूर हत्येप्रकरणात अटकेत असलेल्या चारही संशयित आरोपींच्या कोठडीत 2 दिवसांची वाढ करण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्ग हा केवळ मोठ्या भांडवलदारांसाठी असून त्याचा सर्वसामान्य माणूस, शेतकरी आणि बागायतदारांना किंचितही फायदा होणार नाही, अशी टीका राजू शेट्टी यांनी केली आहे. कळसुली गडगेवाडी येथे दिवसाढवळ्या झालेल्या एका धाडसी घरफोडीत चोरांनी 20 तोळे सोनं, काही चांदी आणि सुमारे 2,15,000 रुपये रोख रक्कम असा मोठा ऐवज घेऊन पोबारा केला आहे. मंगळवारी दुपारी घटना घडली आहे. भाजपा नगर परिषदेच्या निवडणुकीत सर्व नगरसेवकांसह नगराध्यक्षपदाची जागा लढवण्यास इच्छुक आहे. सद्यस्थितीत आमच्याकडे 6 इच्छुक उमेदवार असून युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या नावालाही पसंती दर्शवली आहे. परंतु उमेदवार निश्चितीचं काम वरिष्ठ नेते करणार असल्याचं शहर मंडळ अध्यक्ष सुधीर आडिवरेकर यांनी सांगितलं आहे. अखेर शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात वनविभागाला यश आलं आहे. मळेवाडवरून शिरोड्याच्या दिशेने जाणाऱ्या रुग्णवाहिकेचा अपघात झाला आहे. आजगाव तांबळवाडी येथे वडाच्या झाडाला या रुग्णवाहिकेची जोरदार धडक बसली आहे. महूद सांगोला रोडवरील धाराशिव सहकारी साखर कारखान्याजवळ समोरून येणाऱ्या पिकअपनं दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जबर होती की हरिदास जाधव गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. काँग्रेसचे माजी अध्यक्ष लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीच्या गंभीर आरोपांसह एच फाईल्स नावाची पत्रकार परिषद घेतली. ही परिषद बिहार विधानसभेच्या पहिल्या टप्प्यातील 121 जागांसाठी मतदानाच्या काही दिवस आधीच आयोजित करण्यात आली होती.
उबाठा शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास दानवे यांनी नाशिक शहरातील एका आमदाराला भारतीय जनता पक्षाच्याच एका माजी नगरसेवकानं मारण्याची सुपारी दिल्याचं माध्यमांना सांगितल्यावरती नाशिकच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. पुण्यातील मध्यवर्ती आणि अत्यंत वर्दळीच्या बाजीराव रोडवर दुपारी दिवसाढवळ्या एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. मयंक खराडे असं मृत तरुणाचं नाव असून या घटनेनं शहरात मोठी खळबळ उडाली आहे. जमिनीची नोंद करण्यासाठी लाखाची लाच स्वीकारल्याप्रकरणी ठाणगाव येथील 2 मंडळ अधिकारी, तलाठी आणि एका खासगी व्यक्तीला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं अटक केली आहे. राजीव गांधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बंगळुरू येथे झालेल्या 42व्या राष्ट्रीय ज्युनियर कोरोगी तायक्वांदो स्पर्धेत प्रज्योती श्रीकांत जाधव हिनं 59 व 63 किलो वजनी गटामध्ये उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत कांस्य पदक पटकावलं आहे. मुंबई उच्च न्यायालयानं ना हरकत किंवा पुनर्विकासास मान्यता देण्याचा अधिकार निबंधकांना नाही तर सर्वसाधारण सभेलाच असल्याचं स्पष्ट केल्यानंतर राज्य सरकारनं परिपत्रक काढून सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकास प्रक्रियेतील संभ्रम दूर केला आहे. आज उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावरती असून त्यांनी बीडच्या पालीमधील शेतकऱ्यांसोबत संवाद साधला आहे. मुंबईतील मोनोरेल पुन्हा एकदा चर्चेत आली असून वडाळा डेपोजवळ ट्रायल रन दरम्यानच मोनोरेलमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची मोठी घटना घडली आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीत स्वबळावरती लढण्याची पूर्ण तयारी काँग्रेसची असून मतदारांची सुद्धा तीच इच्छा असल्याचं विलास गावडे यांनी सांगितलं आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून विलास गावडे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. कोकणातील रुग्णांना अत्याधुनिक मेंदू तपासणी आणि स्ट्रोकवरील उपचारांची सुविधा सहज आणि परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावी या उद्देशानं डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात 15 व 16 नोव्हेंबर रोजी पहिल्यांदाच सेरेब्रल अँजिओग्राफी व स्ट्रोक व्यवस्थापन शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.